मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि मित्रांनो आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एक मिनिटामध्ये आपले बाकीचे मित्र मराठी बांधव कनेक्ट होतील लाईव्ह, तोपर्यंत जे लोक लाईव्ह कनेक्ट झालेले आहेत त्यांनी तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून कनेक्ट झालेला आहात एकदा तुमचा जिल्हा मला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये चॅट करून सांगा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपल्या या व्हिडिओला तुम्ही कनेक्ट झालेला आहात, कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहत आहात. कारण एक आपला मार्केटचा सर्वे होऊन जातो की कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये उतरलेले आहेत. एक मित्रांनो आपला मार्केटचा सर्वे होऊन जातो. मित्रांनो आजच्या या फ्री ट्रेनिंगमध्ये मी रवींद्र भारती सर तुमचं सगळ्यांचं आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. आणि जे लोक फर्स्ट टाइम आपला व्हिडिओ पाहतायत की आजच्या ह्या आपल्या चॅनलवरती आज नवीन आलेले आहेत, अशा सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की आपला हा चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. का? कारण सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 मित्रांनो आपण फ्री ट्रेनिंग घेत असतो आणि ह्या फ्री ट्रेनिंगचा फायदा घेण्यासाठी तुम्ही वही, पेन आणि हेडफोन असा सेटअप घेऊन मित्रांनो तुम्हाला दररोज रात्री 8 ते 8:30 सोमवार ते गुरुवार न विसरता तुम्हाला मित्रांनो कनेक्ट व्हायचं आहे. कदाचित कधी मी ट्रॅव्हलिंग वगैरे करत असेल तरच आपलं एखादं सेशन मिस होतं, नाहीतर मित्रांनो मी 99% प्रयत्न करत असतो की सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 मित्रांनो तुमच्यासाठी लाईफ टाईम लाईव्ह यायचं मी कमिटमेंट केलेली आहे. आणि लाईफ टाईम मित्रांनो आपण ह्या आपल्या चॅनलवरती आपण खास मराठीमध्ये हा चॅनल सुरू केलेला आहे. आपला ऑलरेडी हिंदी YouTube channel आहे भारती इन्स्टिट्यूट नावाचा, पण तिकडे बऱ्याच लोकांच्या रिक्वेस्ट यायच्या की सर मराठीमध्ये आम्हाला शिकायचंय, मराठीमध्ये ट्रेनिंग सुरू करा. म्हणून खास आपल्या मराठी लोकांच्या विनंतीला मान देऊन मित्रांनो मी हा ट्रेनिंग चार्ट आपल्या मराठी चॅनल सुरू केलेला आहे. आणि माझं स्वप्न आहे 1 कोटी मराठी बांधवांपर्यंत लवकरात लवकर पोहोचायचंय आणि त्यासाठी मला तुमची सगळ्यांची मदत हवी आहे. आणि आपला व्हिडिओ सुरू झाला की लगेच तुमच्या गावातला व्हॉट्सअप ग्रुप असतो, आपला गावातला व्हॉट्सअप ग्रुप, कंपनीचा व्हॉट्सअप ग्रुप मित्रांचा, तर त्या ग्रुपवरती लगेच मित्रांनो आपले हे सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 फ्री ट्रेनिंगचे व्हिडिओ मित्रांनो आपल्या मित्रांसोबत शेअर करत चला, जेणेकरून आपलं हे टार्गेट लवकरात लवकर पूर्ण होऊन जाईल. चला तर आजचा आपला टॉपिक आहे की आपण जो Stop Loss लावतो तो वरती दिसतो का कोणाला? कारण बऱ्याच लोकांचे मला ज्यावेळेस हे करत असतो बरेच लोक प्रश्न विचारतात की सर मी Stop Loss लावतो, माझा Stop Loss हिट होतो आणि त्याच्या जवळपास रेट येतो आणि परत वर जातो, नेमकं भानगड काय होते माझ्या लक्षात येत नाही. असं बरेच लोकांच्या मनामध्ये प्रश्न, बऱ्याच लोकांनी मला अनेकदा हा प्रश्न विचारलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये पण बरेच लोक हा प्रश्न मला विचारत असतात. म्हणून मी बऱ्याच लोकांच्या कमेंट चेक केल्या आणि पाहिलं की यार म्हटलं ह्या टॉपिक वरती थोडंसं लोकांचं क्लिअरिफिकेशन दिलं पाहिजे आणि ह्या टॉपिक वरती आपण चर्चा ही केलीच पाहिजे.
तर तुमच्यापैकी किती लोकांना आतापर्यंत प्रश्न पडलाय किंवा मनामध्ये एकदा तरी येऊन गेले की खरंच आपला Stop Loss वरती कोणाला तरी दिसतो का, आपला Stop Loss ट्रॅप होतो का? कारण बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका असते. एकदा यस अशी कमेंट करा, तुमच्यापैकी किती लोकांना हा प्रश्न मनामध्ये येऊन गेलाय की आपला Stop Loss ट्रॅप होतो का, कोणाला तरी वरती Stop Loss दिसतो का, असं कधीतरी मनामध्ये तरी एकदा तरी येऊन गेलेलं असेल तर एकदा प्रत्येकाने मला एकदा यस अशी कमेंट करायची आहे. कारण आजचा टॉपिक हा आपण लोकांच्या चर्चेमधून, लोकांच्या प्रश्नामधून मित्रांनो आपण हा सिलेक्ट केलेला आहे. त्याच्यामुळे मलाही कळू द्या की आपल्या सारखे किती लोक आहेत, बरोबर का नाही? कारण नवीन नवीन बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडलेला असतो. तर आपल्यालाही लक्षात येईल, तुमच्याही लक्षात येईल की आपल्यासारखा विचार करणारे लोक किती आहेत आणि आपण कशा पद्धतीने विचार करतोय, ते ह्याच्यामधला एक थोडासा डाऊट आपल्या मनामधला मित्रांनो एक क्लिअर होऊन जाईल. तर त्यासाठी मित्रांनो मी सांगितलं की एक आवर्जून आजचा हा टॉपिक घेतलाय की आपला Stop Loss वरती दिसतो का, ट्रॅप होतो का, कोणाला कळतो का? कारण हे इथून मार्केट काय होतं, परत वरती जातंय, जवळपास येतंय, Stop Loss हिट करते आणि वरती जाते, बरोबर का नाही? तर बघा म्हणजे जवळपास 90% लोकांना हा प्रश्न पडलेला आहे. आपण कमेंट बॉक्समध्ये बघतोय की बऱ्याच लोकांचे यस असे रिप्लाय आलेले आहेत. म्हणून मित्रांनो मी एक ठरवलं की चला ह्या टॉपिक वरती क्लिअरिफिकेशन देऊ आपण आणि लोकांना एक थोडासा जो मनामध्ये जी शंका आहे त्या शंकेबद्दल ऍक्च्युअल मध्ये नक्की खरं काय आहे ह्याबद्दल एक्सप्लेनेशन देऊ. तर त्यासाठी मित्रांनो आपण आजच्या या टॉपिक वरती आपण डिस्कशन करणार आहोत. बऱ्याच लोकांनी अजून व्हिडिओ लाईक केला नाही माझ्या मराठी बांधवांनी, तर मित्रांनो विनंती आहे की जिथे कमेंट बॉक्स करत आहे तिथे क्लोज करून व्हिडिओ लाईक करा आणि नवीन लोकांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करा. आणि जे आता लेटेस्ट कनेक्ट झालेले आहेत अशा लोकांसाठी सांगतो, सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 हा टाइम कोणी विसरायचा नाही. आपली शाळा भरते आणि 8 ते 8:30 ला बरोबर मित्रांनो वही, पेन आणि हेडफोन घेऊन सगळ्यांनी रेडी राहायचं आहे. नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब लगेच विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण दररोजचे व्हिडिओ तुमच्याकडनं मिस नाही झाले पाहिजेत. तर मित्रांनो मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की आपण ज्या ऑर्डर लावतो, मग आपली स्टॉप लॉसची ऑर्डर असो किंवा टार्गेटची ऑर्डर असो, एक्सचेंजला मित्रांनो काहीही घेणं देणं नाहीये की तुमची टार्गेटची ऑर्डर आहे का स्टॉप लॉसची ऑर्डर आहे. वरती एक्सचेंजला काय कळतं फक्त बाय आणि सेल. सिस्टमला काय कळतं मित्रांनो, तुम्ही बायची ऑर्डर लावली आहे का सेलची ऑर्डर लावली आहे, बरोबर का नाही सिस्टमला? कारण आपली स्टॉप लॉसची ऑर्डर सुद्धा काय असते, एक तर स्टॉप लॉसची ऑर्डर काय असते आपली बायची ऑर्डर असते, किंवा एक तर आपली स्टॉप लॉसची ऑर्डर काय असते सेलची ऑर्डर असते, बरोबर का नाही? तर दोन्हीपैकी एकच ऑर्डर असते. Stop Loss ऑर्डर ही एकतर बायची असते किंवा सेलची असते. त्याच्यामुळे सिस्टीमला कुठलंही घेणं देणं नसतं की तुमचा हा Stop Loss आहे का तुमचा हा टार्गेट आहे. आलं लक्षामध्ये? आणि मित्रांनो सिस्टमला काय दिसतं की कुठल्या रेटला तुमच्या ओपन पोझिशन जास्त पेंडिंग आहेत. हॅलो, हे लक्षात घ्या.
कुठल्या रेटला तुमच्या ओपन पोझिशन जास्त पेंडिंग आहेत हेच एक्सचेंज डिस्क्लोज करतं. मग त्या पोझिशन बायच्या पेंडिंग आहेत का सेलच्या पेंडिंग आहेत हे सुद्धा मित्रांनो एक्सचेंज डिस्क्लोज करत नाही. लक्षात आलं तुमच्या? मग आपल्याला अंदाज लावावा लागतो ओपन इंटरेस्ट वरून, व्हॉल्यूम वरून की ओपन इंटरेस्ट वाढतोय, पोझिशनलचा ओपन इंटरेस्ट वाढतोय का पोझिशनलचा ओपन इंटरेस्ट कमी होतोय का इंट्राडेचा ओपन इंटरेस्ट वाढतोय का कमी होतोय इंट्राडे मध्ये. हे तुम्हाला ऑब्झर्व करावं लागतं आणि त्याच्यावरून आपल्याला डिसिजन घ्यावा लागतो की बायच्या पोझिशन स्क्वेअर ऑफ होत आहेत का सेलच्या पोझिशन स्क्वेअर ऑफ होत आहेत का बायच्या पोझिशन वाढतायत का सेलच्या पोझिशन वाढतायत, चालू रेट वाढतोय का कमी होतोय, ह्याच्या अंदाजावरून मित्रांनो हे सगळं आपल्याला डिसिजन घ्यावं लागतं. वरती एक्सचेंजला कळत नाही किंवा कोणालाही समजत नाही की तुमचा Stop Loss आहे का तुमचा टार्गेट आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे आपला Stop Loss वगैरे ट्रॅप होतो हा मनामधला गैरसमज मित्रांनो काढून टाका. असं काहीही होत नसतं आणि असं एक्सचेंजला कळत नाही की तुमचा हा Stop Loss आहे का टार्गेट आहे. एक्सचेंजला एवढंच कळतं हे बायच्या ऑर्डर आहे का सेलच्या ऑर्डर आहेत, बरोबर का नाही? कारण Stop Loss ऑर्डर ही एकतर बायची ऑर्डर असते किंवा Stop Loss ऑर्डर ही एकतर सेलची ऑर्डर असते. आलं लक्षामध्ये? तर त्याच्यामुळे मित्रांनो हे लक्षात ठेवायचं आणि मनामधला ही शंका काढून टाका की आपला Stop Loss कोणतरी ट्रॅप करतं किंवा वरती कोणतरी पाहतं आणि तिथून मार्केट परत हिट करतं. लक्षात आलं? एक्सचेंज काय डिस्क्लोज करतं? ओपन पोझिशन डिस्क्लोज करतं. ओपन पोझिशन किंवा ह्या ह्या रेटला एवढ्या एवढ्या ओपन पोझिशन्स आहेत, ह्या ह्या रेटला एवढ्या एवढ्या पेंडिंग पोझिशन्स आहेत. लक्षात आलं? मग त्या बायच्या असू द्या किंवा सेलच्या असू द्या, टोटल ओपन पोझिशन आपल्याला तिथं दिसतात. ओपन इंटरेस्ट म्हणतात त्याला, बरोबर? मग तो बायचा आहे का सेलचा आहे ह्याच्यावरती एक्सचेंज डिस्क्लोजर देत नाही. त्याच्यावरती आपल्याला स्वतःला स्टडी करावा लागतो, आपला स्वतःचा अंदाज लावावा लागतो की आता काय होते. आणि त्याच्यावरती मित्रांनो आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू, ओपन इंटरेस्ट म्हणजे नेमकं काय, याच्यावरती मी सेपरेट पुढच्या आठवड्यामध्ये एक व्हिडिओ घेईल, कारण ओपन इंटरेस्ट हा टॉपिक सुद्धा तुम्हाला खूप गरजेचा आहे आणि हा टॉपिक सुद्धा समजणं आपल्यासाठी मित्रांनो महत्वाचं आहे. बरेच लोक म्हणतायत काल सुट्टी होती का सर? राजू सर काल थोडंसं ट्रॅव्हलिंग मध्ये होतो, यायला थोडंसं घरी लेट झालं, त्याच्यामुळे काल मला लाईव्ह येता आलं नाही. आणि काय होतं गडबडीत मग सगळ्या गोष्टी हे साध्य होत नाही, त्याच्यामुळे कालचं मिस झालं, तर त्याबद्दल थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. मलाही चुकल्यासारखं वाटतं ज्या दिवशी व्हिडिओ येत नाही, लाईव्ह येत नाही, कारण माझा हे आवडीचा सब्जेक्ट आहे. लोकांसोबत बोलणं, रिलेशन बिल्ड करणं हा माझा आवडीचा सब्जेक्ट आहे. मला खूप मजा येते शिकवायला, चर्चा करायला आणि लाईव्ह यायला मित्रांनो. <clears throat> पूर्वीपासून ही माझी हॅबिट आहे, त्याच्यामुळे काळजी करत नका जाऊ. मी लाईफ टाईम आपल्या मराठी लोकांसाठी कमेंट केलेली आहे की सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 हा अर्ध्या तासाचा वेळ खास आपल्या मराठी चॅनलवर द्यायचा, आपल्या मराठी लोकांसोबत अटॅच होण्यासाठी द्यायचा. कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस मी फिरत असतो त्यावेळेस लोक भेटतात, कुठेही उतरलं तरी लोक भेटतात, लोक ओळख देतात आणि त्याच्यामधून एवढं मनाला समाधान वाटतं मित्रांनो की खूप छान वाटतं की यार की ह्याच्यापेक्षा चांगलं काम कुठलं नाही आणि लोक आपल्याला शुभेच्छा देतात. तर हीच खास खूप मोठा आशीर्वाद आहे तुमचा मित्रांनो माझ्या पाठीशी. त्यामुळे काळजी करू नका, कधीतरी चुकून ट्रॅव्हलिंग मध्ये असेल तरच मिस होतं आणि मी जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो की आपल्याला हे करता येईल. चला पुन्हा एकदा माफी मागतो सर, कधीतरी होतं असं, त्याच्यामुळे हे करा, चला त्यामुळे थोडंसं समजून घ्या. आलं लक्षामध्ये? हा, आता दिसतं काय वरती आपल्याला? आता आपल्या हातामध्ये काय असतं बघा, तुम्ही ज्यावेळेस तुम्ही एक विंडो लावता, ज्यावेळेस तुम्ही बायची किंवा सेलची ऑर्डर लावत असता, किंवा मग इथे बघा तुम्ही टॉप 5 किंवा टॉप 5 बायर किंवा टॉप 5 सेलर F5 F6 करता तुम्ही, बरोबर का नाही? तिथे मार्केट व्ह्यू असतो, high low close open interest, top 5 buyers, top 5 sellers, ती एक विंडो असते, बरोबर का नाही? किती लोकांनी ती विंडो पाहिलेली आहे? एकदा यस अशी कमेंट करा. किती लोकांनी ती विंडो पाहिली आहे? ज्यांनी ज्यांनी त्यांनी एकदा यस अशी कमेंट करा, बरोबर का नाही? नवीन लोक काय करतात मित्रांनो, तर ते टॉप 5 बायर आणि टॉप 5 सेलर्स पाहून मित्रांनो लोक काय करतात, नवीन लोक बाय किंवा सेलची ऑर्डर लावतात, बरोबर का नाही? बायर जास्त दिसले की बाय करतात आणि सेलर जास्त दिसले की शॉर्ट सेलच्या पोझिशन मध्ये घेतात, बरोबर का नाही? तर किती लोकांना हा अनुभव आहे? एकदा एम ई मी अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, किती लोकांनी असं कधीतरी ट्रेडिंग केलेलं आहे, बायर सेलर पाहून ऑर्डर घेतलेली आहे, बायर जास्त असले की बायची पोझिशन घ्यायची, सेलर जास्त असले की शॉर्ट सेलची पोझिशन घ्यायची, बरोबर का नाही? बऱ्याच लोकांना अशी सवय असते मित्रांनो, बायर किंवा सेलर पाहून मार्केटमध्ये कधीही पोझिशन घ्यायची नाही, हे लक्षात ठेवा. कारण आलं लक्षामध्ये का बायर सेलर पाहून पोझिशन घ्यायची नाही? कारण बायर सेलर हे मित्रांनो हे फेक असतात तिथले. का फेक असतात? कारण तुम्ही ज्यावेळेस ऑर्डर लावता, कसे फेक असतात तुमच्या लक्षात येईल का? कारण ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर लावत असता ना, ऑर्डर आपण समोर ज्यावेळेस ऑर्डर लावतो त्यावेळेस बघा तिथं हे होतं, तिथं एक डिस्क्लोज क्वांटिटी म्हणून एक ऑप्शन असतो. आपण बायच्या क्वांटिटी घेतो आणि तिथे डिस्क्लोज क्वांटिटी म्हणून काय असतो, एक ऑप्शन असतो डिस्क्लोज क्वांटिटी. आणि मग जितक्या क्वांटिटी आपल्याला डिस्क्लोज करायच्यात तर त्या कमी किंवा जास्त दोन्ही आपण तिथं डिस्क्लोज करू शकतो. आपण कमी पण क्वांटिटी टाकू शकतो किंवा आपण जास्त पण क्वांटिटी टाकू शकतो. लक्षामध्ये? त्याच्यामुळे दाखवायचे दात वेगळे असतात आणि खायचे दात वेगळे असतात. लक्षामध्ये? तसं अलाउड केलेलं आहे तिथं आपल्याला ऑर्डर टाकायला, प्रत्येक ब्रोकरच्या सॉफ्टवेअरमध्ये तसं मित्रांनो अलाउड केलेलं आहे. त्याच्यामुळे कधीही बायर पाहून किंवा सेलर पाहून कधीही मार्केटमध्ये पोझिशन घ्यायची नाही. लक्षामध्ये? तर इथून पुढे हे लक्षात घ्या, तिथं जे बायर असतात किंवा तिथं जे सेलर असतात ते काय असतात, ते फेक बायर सेलर असतात किंवा ते क्वांटिटी असतात त्या फेक असतात. कारण ऍक्च्युअल बाईंगच्या क्वांटिटी वेगळ्या टाकू शकतो आपण बाईंगची ऑर्डर लावताना किंवा सेलिंगची ऑर्डर लावताना. आणि डिस्क्लोज क्वांटिटी म्हणून एक असतं बघा, ते तुम्ही ती ब्ल्यू कलरची बायची विंडो किंवा रेड कलरची सेलची विंडो ज्यावेळेस टाकाल तुम्ही हे कराल त्यावेळेस बघा तिथे डिस्क्लोज क्वांटिटी असा एक ऑप्शन असतो आणि त्या क्वांटिटी आपल्याला तिथं टॉप 5 बायर्स आणि टॉप 5 सेलर्स त्याच्यामध्ये काय होत असतात, त्या क्वांटिटी तिथं रिफ्लेक्ट होत असतात. लक्षामध्ये? त्याच्यामुळे कधीही बायर पाहून पोझिशन घ्यायची नाही किंवा कधीही सेलर पाहून मित्रांनो मार्केटमध्ये पोझिशन घ्यायची नाही.
मित्रांनो, तुमच्यापैकी किती लोक इंट्राडे ट्रेडिंग करतात एकदा यस असं कमेंट करा बरं. तुमच्यापैकी किती लोक इंट्राडे ट्रेडिंग करतात अशा लोकांनी मला यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुम्ही कुठली स्ट्रॅटर्जी वापरता इंट्राडे ट्रेडिंगसाठी ते पण मला थोडंसं कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की तुम्ही कुठल्या प्रकारे ट्रेडिंग करताय, कशावरती पाहून तुम्ही हे करताय. मित्रांनो, आपला हा जो भारती शेअर मार्केट मराठी हा YouTube channel आहे ह्याच्यावरती ऑलरेडी आपण 125 ते 150 व्हिडिओ टाकलेले आहेत. त्यातले 10 ते 15 व्हिडिओ आपण ऑलरेडी इंट्राडे ट्रेडिंग वरती टाकलेले आहेत. वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जीज, वेगवेगळ्या इंडिकेटर्स कसे वापरायचे ट्रेडिंगसाठी, तर ते आपण ऑलरेडी त्याच्यावरती मित्रांनो हे केलेलं आहे, ऑलरेडी आपल्या YouTube चॅनलवरती टाकलेलं आहे. थोडंसं पाठीमागच्या पण व्हिडिओ पहा आणि नवीन लोक फर्स्ट टाइम आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण काय होतं नवीन नवीन व्हिडिओ मग तुमच्याकडनं मिस होऊन जातील. लक्षामध्ये चला तर. आणि बघा बरेच लोक यस आले, बऱ्याच लोकांचं नो आले, म्हणजे बऱ्यापैकी 50-50 लोक काय करतायत ट्रेडिंग, 50-50 लोक काय करतायत नाही करत आहे. लक्षामध्ये. तर बऱ्यापैकी जे लोक फ्रेशर असतात, फ्रेशर लोकांनी थोडंसं सावध ट्रेडिंग करायचं. नवीन लोकांनी काय करायचं, शेअर मार्केटमध्ये मित्रांनो स्टेबल, मार्केट कुठेही पळून चाललेलं नाही. इतक्या वर्ष आयुष्यभर आपलं हे गेलं, आपण सुरुवात नाही केली, पण सुरुवात करताना आपली प्रॉपर झाली पाहिजे. नवीन लोकांनी अगोदर लॉंग टर्म डिलिव्हरीमध्ये शेअर घ्यायचे अगोदर, आणि ज्या लोकांना लॉसच नको अशा लोकांनी फक्त डिलिव्हरी घेत राहा. आपला सातबारा बनवत राहा शेअर मार्केटचा. सातबारा मी बनवलेला आहे, एक व्हिडिओ बनवलेला आहे लॉंग टर्म वरती, कशा पद्धतीने लॉंग टर्म मध्ये सेफ मध्ये शेअर मार्केटमधून आपण वेल्थ करू शकतो, हे आपण बऱ्याच वेळा आपण पाहिलेलं आहे. आता ट्रेडिंग ज्यावेळेस स्टार्ट करताल तर मित्रांनो छोट्या अमाऊंटने स्टार्ट करा, अगदी 5, 10, 20 हजारापासून ट्रेडिंग स्टार्ट करा, किंवा जेवढे अमाऊंट सुरुवातीला लॉसमध्ये गेली जरी तरी आपल्या सायकोलॉजीमध्ये आपल्या ह्याच्यामध्ये काही चेंज नाही झाला पाहिजे. उगाच इथं मार्केटमध्ये पैसे घालवायचे आणि घरच्यांवर राग काढायचा, रुबाब आपल्या घरच्यांवर दाखवायचा नाही. लक्षात घ्या, व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने काम करा. कारण इथं कसं आहे, लोक काय करतात अर्धवट नॉलेज नाही ह्याचं त्याचं ऐकून उगाच करायचं म्हणून ट्रेडिंग स्टार्ट करतात. सुरुवातीच अग्रेसिव्हली ट्रेडिंग करतात, पार 40,000 50,000 एकाच ह्याच्यामध्ये ट्रेडमध्ये लॉस करतात. आणि मग मित्रांनो त्याचा परिणाम इम्पॅक्ट आपल्या बाकीच्या कामांवरती होतो, ऑफिसच्या कामांवर होतो, घरच्यांवर होतो. लक्षामध्ये अशा चुकीच्या पद्धतीने मार्केटमध्ये काम करायचं नाहीये. आणि उगाच करतोय म्हणून करतोय ह्याचं त्याचं ऐकून इकडचं तिकडचं बघून असं तर ट्रेडिंगच करू नका. वेळ जाऊ द्या, प्रॉपरली शिकून घ्या. आणि तुम्हाला जर शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचं असेल स्टेप बाय स्टेप व्यवस्थित, तर आपला एक शेअर मार्केटचा कोर्स आहे, ज्यांना पॉसिबल असेल त्यांनी तो ऑनलाईन कोर्स करून घ्या. घर बसले आहे, तुमच्या वेळेप्रमाणे आहे आणि त्या इन्स्टॉलमेंट फॅसिलिटी सुद्धा त्या कोर्ससाठी अवेलेबल आहे. तर master in trading and investment नावाचा तो कोर्स आहे. ज्यांना व्यवस्थित शिकायचंय प्रोफेशनली त्यांनी एक नंबर नोट डाऊन करा कोर्ससाठी, 7057101010, 7057101010 हा मित्रांनो भारती कोर्स, भारती क्लासेस नावाने नंबर सेव्ह करा आणि त्या नंबरवर कॉल करून एकदा कोर्सची माहिती घ्या. प्रॉपरली तुम्हाला व्यवस्थित सगळ्या गोष्टींची कसं असेल. आणि व्हॉट्सअपवर हाय करा, तो नंबर सेव्ह करा, व्हॉट्सअपवर हाय करा, तुम्हाला व्हॉट्सअपवरती ऑटोमॅटिक रिप्लाय मध्ये मेसेज येऊन जाईल, कोर्सची माहिती मिळून जाईल, किंवा तुम्ही मग कॉलवरती सुद्धा कोर्सची माहिती घेऊ शकता. सगळे लोक आपले मराठी आहेत, व्यवस्थित सगळं तुम्हाला सोप्या भाषेमध्ये शिकवलं जातं.
आणि ज्यांनी आपला अजून सेमिनार अटेंड केला नाही ज्या मित्रांनी, त्यांनी आज रात्री 9 ते 10:30 आपला सेमिनार अटेंड करा. ज्यांनी अटेंड केलेला नाहीये अजून अशाच लोकांनी करा. त्याच्यामध्ये तुम्हाला आज रात्री 9 ते 10:30 तुम्हाला शेअर मार्केटची बेसिक माहिती मित्रांनो मिळून जाईल. जितका इक्विटीचा सातबारा मोठा करता येईल तितका सातबारा मोठा करा. बघा आपला असतो 1 एकर, 2 एकर, 5 एकर, 10 एकर, 20 एकर, 50 एकर, तसा शेअर मार्केटचा सातबारा तुमचा तयार झाला पाहिजे इक्विटीचा. 50,000, 5 लाख, 10 लाख, 1 कोटी, 2 कोटी, असा 5 कोटी, 10 कोटी, अगदी 100 कोटीपर्यंत सुद्धा लाईफमध्ये आपले पोर्टफोलिओ जाऊ शकतात मित्रांनो. हा सातबारा लवकर वाढणार. जमिनीचा सातबारा हळूहळू वाढतो, पण हा सातबारा मित्रांनो खूप त्या मल्टिपल मध्ये, कंपाऊंडिंग मध्ये वाढतो. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी आपला शेअर मार्केटचा सातबारा जितका मोठा करता येईल, इक्विटीचा इन्व्हेस्टमेंट, इक्विटीचा सातबारा तितका मोठा करायचा. बरेच लोक अर्धवट नॉलेजमुळे, चुकीच्या माहितीमुळे मार्केटमध्ये सुरू करतात आणि लॉसमध्ये जातात. म्हणून आपल्याला मार्केटमध्ये लोकांचा लॉस थांबवण्यासाठी मित्रांनो आपण प्रत्येक गावागावात फ्रँचायझी अपॉइंट करतोय की ही आर्थिक साक्षरता, शेअर मार्केटचं प्रोफेशनल नॉलेज प्रत्येक गावागावात पोहोचलं पाहिजे. लॉस करून मित्रांनो पैसे घालून परत अक्कल येण्यापेक्षा प्रोफेशनली जर सुरुवातीपासूनच केलं तर म्हणून एक प्रत्येक गावामध्ये एका पिनकोडला आपण एक फ्रँचायझी द्यायचं ठरवलंय आणि 6 महिन्यामध्ये आपल्याला पूर्ण सगळ्या फ्रँचायझी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. ऑलरेडी 60-70 ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये फ्रँचायझी गेलेल्या आहेत. तर तुमच्या पिनकोडची फ्रँचायझी बुक करायची असेल तर लगेच 9082404040 ह्या नंबरवरती व्हॉट्सअपवर हाय करा, 9082404040. आणि आपलं हे करायचंय मित्रांनो, तुम्हाला काय करायचंय त्याच्यावरती 9082404040 ह्या व्हॉट्सअपवर तुम्हाला फ्रँचायझी असा मेसेज करायचा आहे. म्हणजे तुम्हाला काय होईल, प्रॉपरली फ्रँचायझीची माहिती आणि पुढचा गायडन्स तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जाईल लक्षामध्ये. आणि त्याच्यानंतर हे करा, म्हणजे फ्रँचायझीचं तुम्ही जर ट्रेडिंग करताय, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय, ते तर चालूच राहणार आहे. फ्रँचायझीसाठी तुम्हाला ऑफिस टाकायची गरज नाही सगळ्यात महत्वाचं, किंवा एम्प्लॉई कामाला ठेवायची गरज नाही. एका मोबाईल मधून तुम्ही आपली फ्रँचायझी मित्रांनो ऑपरेट करू शकता. किती लोकांना फ्रँचायझीमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी WF on franchise असं मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा आणि 9082404040 हा नंबर व्हॉट्सअपवर सेव्ह करा आणि नंतर फ्रँचायझी असा मेसेज व्हॉट्सअपवर करून टाका. आता तुमचे काही प्रश्न असतील मला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुम्ही जे ट्रेडिंग मधून इन्व्हेस्टमेंट मधून पैसे काढताल त्याच्यासोबत आपल्या फ्रँचायझी मधून सुद्धा एक इन्कम, एक व्यवसाय, तुमचा करिअर सुरू होणार आहे मित्रांनो. दर महिन्याला 50,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाख रुपये तुम्ही फ्रँचायझीच्या माध्यमातून सुद्धा मित्रांनो अर्निंग करू शकता लक्षामध्ये. आणि ह्याची देशाला गरज आहे, आपल्या ह्याला लोकांना गरज आहे प्रॉपर नॉलेजची. त्याच्यामुळे पटकन तुमच्या गावातली पिनकोडची फ्रँचायझी मित्रांनो बुक करून टाका. बायबॅकवर, कॅशबॅकवर व्हिडिओ बनवा. सतीश बारावकर बबडेकर सर म्हणतात कॅशबॅक नसतो सर, बायबॅक असतो. बायबॅक वरती एक व्हिडिओ बनवू आपण, शेअर्स बायबॅक वरती एक व्हिडिओ बनवू आणि मर्जर आणि ऍक्विजिशन त्याच्यावरती पण एक व्हिडिओ मला बनवायचा आहे. बऱ्याच कमेंट आलेले आहेत. तर शेअर्स बायबॅक किंवा मर्जर्स आणि ऍक्विजिशन त्याच्यावरती पण एक व्हिडिओ आपण मित्रांनो आपल्या ह्या चॅनलवरती बनवू.
येस अमोल सर, पुढच्या आठवड्यामध्ये बुधवारी किंवा गुरुवारी अमोल सर 100% टॅक्सचा व्हिडिओ बनवू आपण. शेअर मार्केटवरचे टॅक्सेशन ह्याच्यावरती बुधवारी किंवा गुरुवारी 100% एक व्हिडिओ मी बनवणार. बुधवारी किंवा गुरुवारी टॅक्स कसा लागतो शेअर मार्केटच्या ह्याच्यावरती, ट्रेडिंगवरती, इन्व्हेस्टमेंटवरती, IT returns वगैरे ह्याच्यावरती 100% एक व्हिडिओ आपण बनवू. सिल्वरची मुवमेंट 2000 आहे. रमेश सर म्हणतात Stop Loss लावावा का नाही? रमेश सर, Stop Loss लावला नाही तर मार्केटमध्ये कधीच टिकणार नाही. तुमच्या पाया पडतो, चुकूनही विदाऊट Stop Loss कधीही ट्रेडिंग करू नका. अनुभव येईल तुम्हाला मार्केटमध्ये, गायब होऊन जाताल मार्केटमधून जर Stop Loss न लावता ट्रेडिंग केलं तर. खूप लोक गायब झालेले पाहिलेले आहेत समोर. ट्रेडिंग मध्ये Stop Loss लावा मित्रांनो. मी आता वैयक्तिक इंट्राडे ट्रेडिंग करत नाही, कारण मी माझं ट्रेडिंग आता बायकोच्या हातामध्ये सोपवलंय, मी बाकीची कामं बघतो. पण मित्रांनो, आमचा Stop Loss एवढा छोटा असतो कमोडिटीमध्ये, 1 मिनिटाच्या कॅन्डलवरती ट्रेडिंग करते वाईफ माझी, म्हणजे तिला तशी स्ट्रॅटर्जी बनवून दिलेली आहे. 1 मिनिटं किंवा 5 मिनिटं, 1 मिनिटाच्या कॅन्डलवरती मित्रांनो फक्त Stop Loss इतका छोटा असतो आणि टार्गेट 1:5, 1:10 असतं लक्षामध्ये. आणि त्याच्यामुळे सांगायचं तात्पर्य, विदाऊट Stop Loss कधीच ट्रेडिंग करायचं नाही सर. सर, सिल्वरचा प्रत्येक वेळी Stop Loss हिट होत आहे. सर, सिल्वरचा Stop Loss हिट होत आहे तर स्ट्रॅटर्जी चुकते लक्षामध्ये. रमेश सर, तुमची स्ट्रॅटर्जी ट्रेडिंगची चुकत आहे, स्ट्रॅटर्जी मॉडिफाय करा किंवा ज्या कॅन्डलच्या टाइम फ्रेमवर काम करताय तर कॅन्डलची टाइम फ्रेम थोडीशी वाढवा. प्रथमेश सूर्यवंशी, 100% तू करिअर करू शकतो. शेअर मार्केटमधलं करिअर हे 100% ब्राईट फ्युचर आहे. 100% उतर. ह्याच्यामध्ये जॉबच्या संधी आहेत, व्यवसायाच्या अमर्याद संधी आहेत. आणि इथून पुढचं 50 वर्ष जसं IT टेक्नॉलॉजीचा बूम होता, प्रोडक्शनचा बूम होता, इथून पुढे तुम्हाला शेअर मार्केटमध्ये भारतामध्ये फक्त 2 ते 3% लोक ट्रेडिंग करतायत. 10 ते 20 वर्षामध्ये हे प्रमाण तुम्हाला 50% गेलेलं दिसेल. त्याच्यामुळे करिअर, जॉब, बिझनेस, व्यवसायाच्या ह्या क्षेत्रामध्ये खूप चांगल्या संधी आहेत. उतरा, मराठी माणसाने व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे आणि आलं पाहिजे. आणि मी तुमच्या सोबत आहे, काळजी करू नका. माझ्यासोबतही काम करू शकता किंवा स्वतःला करायचं असेल तर इंडिपेंडेंटली देखील तुम्ही काम करू शकता, काही अडचण नाहीये त्याच्यामध्ये. तुम्हाला पूर्णपणे प्रत्येक गोष्टीमध्ये 100% सहकार्य राहील.